शिवरायांच्या जन्माच्या अगोदरच्या काळातही महाराष्ट्राने जगाला दाखवून दिले होते आपण कोण आहोत ते. इसवी सन आठशे पन्नास ते तेराशे दहा, सुमारे साडेचारशे वर्ष महाराष्ट्रावर राज्य करणारे यादव हे पहिले अभिमानी मराठी साम्राज्य मानले जाते. यादव हेच ते राजे ज्यांनी पहिल्यांदाच मराठीला राजभाषेचा दर्जा दिला. राज्यकारभार, दरबारी आणि आदेश सर्व काही मराठीतच. देवगिरी म्हणजेच आजचं दौलताबाद तेव्हाचं हिंदुस्थानातील सर्वात श्रीमंत आणि अभेद्य किल्ले असलेली राजधानी शहर होतं. विळमराज, सिंहनदेव, कृष्णदेव या सर्व राजांनी महाराष्ट्रात कला, शास्त्र, प्रशासन, शेती, पाणी व्यवस्था यांना सुवर्णकाळ दिला. यादवांचं सैन्य प्रचंड, शिस्तबद्ध आणि घोडदळांसाठी प्रसिद्ध होतं. त्यावेळच्या दक्षिण भारतात यादव शक्तीला तोड नव्हतं. हेच ते साम्राज्य ज्यांनी सिद्ध केलं, मराठी माणूस उठला की इतिहास घडतो. आज आपण फक्त आठवण काढत नाहीये, आपण त्या गौरवाचे वारसदार आहोत.